नमस्कार मंडळी, मी Shivshankar Sadafule. जे आपल्या बदलापूरमध्ये सध्या चालू आहे अनधिकृत बांधकाम तोडण्याचं काम जे महाराष्ट्र शासनाने हाती घेतलेलं आहे, त्याबद्दल आज माझ्यासोबत आहे माझे मित्र जगदीश पाठक साहेब.
नमस्कार.
तर मी त्यांना दोन तीन प्रश्न विचारणार आहे. हे जे सध्या महाराष्ट्र शासनाने जे निर्णय घेतले आहे बदलापूरमध्ये, तर हे कसं आहे, तुम्हाला कसं वाटतं पाठक साहेब, हे योग्य आहे का जे महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे?
हे बघा, हे टोटल 400 बांधकामं तोडण्याचा जे धोरण महाराष्ट्र शासनाने घेतलेले आहे, हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू होणार आहे हा कायदा. आणि ह्याच्यामध्ये जेवढे जेवढे अनधिकृत बांधकाम आहेत ते तोडले जाणार आहेत. त्याचा मुख्य हेतू असा आहे की वाहतूक कोंडी जी होते आपल्या शहरामध्ये ती रोखण्याचा प्रयत्न होणार आहे. त्याच्यानंतर रस्ते सुशोभीकरण, सुसज्ज रस्ते नागरिकांना मिळाले पाहिजे, फुटपाथवर चालण्यासाठी लोकांना जागा मिळाली पाहिजे आणि जे ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलंय रस्त्यांवर ते कमी करण्यासाठी हा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे. आपण रिसेंटली बघितलं असेल, एक मुंबई पुणे हायवेवर एक घटना घडली, त्याच्यामध्ये 32 तास वाहतूक कोंडी झाली.
बरोबर. हा. हम्म, हम्म.
तर त्या अशा घटना रोखण्यासाठी रस्ते वायडर असावे आणि सर्वांना चालण्यासाठी वागण्यासाठी जागा मिळावी आणि इलिगल बांधकाम सगळे तोडण्यात येत आहे.
बरोबर.
चांगला उपक्रम आहे. तुर्तास याला स्थगिती देण्यात आली आहे. जे लोकल बिझनेसमन आहेत त्यांनी रिक्वेस्ट केलेली, तर हे पुन्हा लागू होईल आणि उत्तम उपक्रम आहे, याचं स्वागत आहे महाराष्ट्र शासनाचं. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद जगदीश साहेब, तुम्ही खूप चांगला संदेश दिला ह्या बदलापूरमध्ये. खरंच महाराष्ट्र शासनाचा निर्णय खूप चांगला आहे, त्यासाठी सर्वांनी त्याचं सहकार्य करावं, त्यासाठी धन्यवाद. मी शिवशंकर.
नमस्कार.
Thank you.